नमस्कार मित्रांनो, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजकालच्या झपाट्याने बदलणाऱ्या आयुष्यात आपण सगळेच खूप व्यस्त आहोत. आपल्या याच व्यस्त जीवनशैलीमुळे आपली दिनचर्या अवेळी आणि प्रासंगिक बनली आहे. याचा थेट परिणाम हा आपल्या आरोग्यावर होत आहे. जास्त काम, कमी विश्रांती आणि वाढता ताण यामुळे लोक त्यांच्या आरोग्याकडे योग्य लक्ष देऊ शकत नाही. अशा स्थितीत लोकांचे वजन वाढत आहे, धूम्रपान आणि मद्यपानाच्या सवयी वाढत आहे आणि झोपेचा अभाव आहे. या सर्व गोष्टी आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. व्यस्त वेळापत्रकात लोकांना त्यांच्या शारीरिक व्यायाम आणि सकस आहाराची काळजी घेण्याकरिता पुरेसा वेळ मिळत नाही, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे आणि परिणामी अनेक गंभीर आजारांनी आपण ग्रासले जात आहोत. आणि मग वेळ येते ती उपचारांकरिता पैशांची जुळवाजुळव करण्याची. त्याकरिता मग नातेवाईकांकडे पैसे मागणे किंवा घर, जमीन आदी विकणे अशा प्रकारचे काम आपल्या हातून होतात. परंतु आता चिंता नसावी, कारण राज्य शासन व केंद्र शासनाची आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही सर्वांकरिता सुरू झालेली आहे. तर ह्या योजनेअंतर्गत आपणास पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तेराशेहून अधिक विविध प्रकारचे वैद्यकीय उपचार आणि शस्त्रक्रिया यांचा लाभ पात्र लाभार्थ्यांना अंगीकृत रुग्णालयांमध्ये घेता येतो. तर चला तर पाहूया आपण की हे रुग्णालय आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरिता ही रुग्णालय कशा प्रकारे आपल्याला पाहता येतील किंवा आपले जवळील अंगीकृत रुग्णालय कशा प्रकारे शोधता येईल. तर मित्रांनो, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यामध्ये अंगीकृत रुग्णालयांची यादी, नावे तसेच कुठल्या प्रकारचे वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रिया यांचा या योजनेअंतर्गत समावेश आहे हे पाहण्याकरिता सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये अथवा कॉम्प्युटरमध्ये गुगल क्रोममध्ये जाऊन किंवा गुगलमध्ये जाऊन W W W dot Jeevandayee dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे आपल्याला. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की योजनेचे जे पेज आहे, वेब पोर्टल, हे आपल्या समक्ष उघडले आहे. या ठिकाणी आपल्याला योजनेसंदर्भात जर माहिती पाहावयाची असल्यास तर या ठिकाणी वर दिलेल्या टॅबमध्ये अबाउटमध्ये integrated M J P J Y आणि A B P M J Y scheme याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता की आपल्याला योजनेची माहिती संपूर्णतः दिलेली आहे. म्हणजेच आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना काय आहे, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना काय आहे, यांचे लाभार्थी कोण आहेत, लाभाचे स्वरूप काय आहे, त्यांचा क्रायटेरिया काय आहे, तसेच आपल्याला लाभ घेण्याकरिता कुठल्या प्रकारची कागदपत्रे आपल्याला त्या ठिकाणी द्यावे लागू शकतात, त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच खाली आपण पाहतोय की किती प्रकारच्या विविध स्पेशालिटीज अंतर्गत या योजनेमध्ये लाभ आपल्याला मिळू शकतो, त्या स्पेशालिटीजची नावे देखील या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. अशा प्रकारची योजनेची संपूर्ण आपल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला या पेजवरती पाहता येतात. आता आपण जाणून घेऊया की योजनेअंतर्गत कुठल्या प्रकारच्या आजारांचा समावेश आहे हे आपण कसे पाहू शकतो. तर या ठिकाणी आपण पाहतोय सध्या होम पेजवरती, या ठिकाणी खाली जेव्हा आपण होम पेजवरती खाली येतो या ठिकाणी प्रोसिजर लिस्ट म्हणून दिलेली आहे. या प्रोसिजर लिस्टला आपण जेव्हा क्लिक करू त्यावेळेस आपल्याला संपूर्ण प्रोसिजर्सची यादी, म्हणजे एकंदरीत किती प्रकारच्या प्रोसिजर, किती प्रकारचे उपचार हे आपल्या योजनेअंतर्गत आहेत हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी आपल्याला जर समजा पाहायचं असेल की एखादा प्रोसिजर ही प्रायव्हेट रुग्णालयामध्ये होऊ शकते का, किंवा काही खाजगी प्रोसिजर्स आहेत, काही शासकीय प्रोसिजर्स आहेत, म्हणजे शासनाने काही राखून ठेवलेल्या प्रोसिजर्स आहेत, त्यापैकी आपला आजार आहे का, हे जर आपल्याला पाहायचे असल्यास या ठिकाणी क्लिक करून गव्हर्नमेंट प्रोसिजर्सला आपण क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सर्चला आपण दाबल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता एकंदरीत जेवढ्या गव्हर्नमेंट रिझर्व प्रोसिजर्स आहेत ह्या प्रोसिजर्स या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. याचाच अर्थ ह्या ज्या एकशे अडुसष्ट प्रोसिजर्स आहेत ह्याचा उपचार फक्त शासकीय रुग्णालयांकरिता राखीव ठेवण्यात आलेला आहे. बहुतांश वेळेस आपल्याला असं वाटतं की एखादा आजार हा योजनेअंतर्गत, जसे की अपेंडिक्स ऑपरेशन हा योजनेअंतर्गत होतो का नाही, किंवा हार्नियाचा ऑपरेशन योजनेअंतर्गत होतो का नाही, तर बहुतांश वेळेस हे जे ऑपरेशन्स आहेत हे शासनाने राखून ठेवलेले असल्या कारणाने फक्त शासकीय रुग्णालयांमध्ये या प्रोसिजर्सवर मोफत उपचार आपल्याला मिळवून घेता येऊ शकतो. आणि जे खाजगी रुग्णालय आहेत या ठिकाणी कुठल्या आजारांवर उपचार होतो तर या ठिकाणी आपण ते देखील इथे पाहू शकतो. तर आपण या ठिकाणी पाहत आहात की कशा प्रकारे प्रायव्हेट प्रोसिजर्स आणि गव्हर्नमेंट प्रोसिजर्स आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता आपण पाहूया की कुठल्या रुग्णालयाअंतर्गत आपल्या जिल्ह्यामधील कोणते रुग्णालय हे योजनेअंतर्गत समाविष्ट आहे अथवा नाही हे कसं पाहणार. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नेटवर्क हॉस्पिटल्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी मी नेटवर्क हॉस्पिटल्सला या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढी रुग्णालयांची यादी आहे ही या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला समजा आपल्या जिल्ह्यातील रुग्णालयांची यादी पाहायची असेल तर या ठिकाणी मी आपला जिल्हा या ठिकाणी एक नांदेड एक उदाहरणास्तव इथे टाकतोय. या ठिकाणी मी जिल्हा नांदेड निवडलेला आहे आणि या ठिकाणी मी सर्चला क्लिक केलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो नांदेडच्या चाळीस रुग्णालयांची यादी ही आपल्या इथे समक्ष ओपन झालेली आहे. या ठिकाणी त्या रुग्णालयांचे ॲड्रेस देखील या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपण कुठल्याही रुग्णालयाच्या ॲड्रेसच्या तिथे क्लिक केलं तर आपण त्या ठिकाणी त्याचा ॲड्रेस जो आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे कुठल्या रुग्णालयामध्ये कुठल्या आजारांवर उपचार होतात, अर्थात कुठल्या रुग्णालयामध्ये कुठल्या स्पेशालिटी ह्या योजनेअंतर्गत आहेत हे आपण कसं पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो नेटवर्क हॉस्पिटलमध्ये टॅबमध्ये जाऊन डिस्ट्रिक्ट वाईज हॉस्पिटलला आपण क्लिक केलं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण पाहत आहात की संपूर्ण राज्यातील जे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांची नावे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. आता समजा मला एखाद्या जिल्ह्यातील एखाद्या रुग्णालयामध्ये कुठले आजार आहेत किंवा त्या जिल्ह्यामध्ये कुठली रुग्णालये इम्पॅनल्ड आहेत म्हणजेच अंगीकृत आहेत हे पाहण्याकरिता मला त्या ठिकाणी त्या जिल्ह्याला जाऊन क्लिक करावं लागेल. या ठिकाणी त्या जिल्ह्याला क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो की एक उदाहरणास्तव इथे नांदेड जिल्हा घेतला आहे आपण आणि या नांदेडमधील हे जे चाळीस रुग्णालय आहे त्या चाळीस रुग्णालयांची यादी आपल्या समोर आपल्याला ओपन झालेली आहे. या ठिकाणी एखाद्या रुग्णालयामध्ये कुठल्या प्रकारच्या आजारांवर उपचार होतात हे पाहण्याकरिता त्या रुग्णालयामध्ये त्या रुग्णालयाच्या जो नाव आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. आता उदाहरणास्तव या ठिकाणी आपण घेतोय हे लोटस हॉस्पिटल आहे. तर या ठिकाणी ह्याच्या कर्सरवर देखील फक्त आपण कर्सर घेऊन गेलं त्याच्या नावावर तरी आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पेशालिटी आपल्याला दिसतात. अशाच प्रकारे एखाद्या रुग्णालयाची संपूर्ण माहिती जाणून घ्यावयाची असल्यास तर या ठिकाणी मी आता या रयत रुग्णालयाला क्लिक केलेलं आहे. तर आपण इथे पाहू शकतो की रयत रुग्णालय या ठिकाणी कुठल्या कुठल्या स्पेशालिटीज अंतर्गत मोफत उपचार आपल्याला मिळू शकतात. तर ह्या स्पेशालिटींची नावे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. अशाच प्रकारे आपण योजनेमध्ये कुठले रुग्णालय अंगीकृत आहेत, कोणते आजार अंगीकृत आहेत, म्हणजे कोणत्या आजारांवर आपल्या इथे मोफत उपचार प्रदान करण्यात येतो याची यादी देखील आपण पाहिलेली आहे. तसेच अधिक तुम्हाला जर जास्त जाणून घ्यायचं असेल तर कुठल्याही अंगीकृत रुग्णालयामध्ये जे आरोग्य मित्र असतात हे आपल्याला सर्वतोपरी त्या ठिकाणी मदत करायला तत्पर असतात. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील नवीन पूर्ण माहितीसह. धन्यवाद.